मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. आजच्या आपल्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला इंग्रजी शिकण्याविषयी एक सूत्र सांगणार आहे. आपण सूत्र कशाला म्हणतो? म्हणजे एखादी गोष्ट पकडल्यानंतर, एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवल्यानंतर, एका छोट्याशा गोष्टीचा अभ्यास करत राहिल्यानंतर आपण ती गोष्ट साध्य करू शकतो आणि आपल्याला हजार दुसऱ्या प्रश्नांना सामोरं जावं लागत नाही. हजार प्रश्न आपोआपच सुटतात. अशा गोष्टीला आपण सूत्र म्हणतो. तसं मी तुम्हाला एक सूत्र सांगणार आहे. वर्गामध्ये मी शिकवत असताना बऱ्याच वेळ म्हणत असतो गमतीनं थोडंसं की विद्यार्थ्यांनो, या पृथ्वीतलावर कदाचित आपण भारतीय लोक हे सर्वात जास्त इंग्रजी ग्रामर शिकलेले लोक आहोत. कारण आपण अगदी पहिलीपासून इंग्रजी शिकतो तर ते ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरपर्यंत शिकतो, म्हणजे कंपल्सरी इंग्लिश. दरवर्षी आपण शिकतो, दरवर्षी आपण परीक्षा देतो, आपण परीक्षा पास होतो. एवढं इंग्रजी जगातल्या कुठल्याही देशातील विद्यार्थी शिकत नाहीत. तरी आपली काय स्थिती आहे? आपल्यातील बहुतांश विद्यार्थी हे बोलू शकत नाहीत इंग्रजी, इंग्रजी वाचू शकत नाहीत, इंग्रजी समजू शकत नाहीत पुरेसं. अर्थात तर आपलं चुकतं कुठे? आणि आपल्याला हे येत नसल्यामुळे इंग्रजी बहुतेकांना आपण एक प्रश्न विचारला पाहिजे. आपण सगळेच मूर्ख आहोत? म्हणजे बहुतांश आपल्यातील विद्यार्थी मूर्ख आहेत म्हणून त्यांना इंग्रजी येत नाही, वर्षानुवर्षे ग्रामरचा अभ्यास करू नये, असं तर शक्यच होणार नाही, असं असूच शकत नाही. इंग्रजी शिकण्यासाठी आवश्यक असलेली बुद्धिमत्ता आपल्याकडे आहे, सर्वांमध्ये आहे. परंतु आपलं एक गोष्ट चुकते आपली. एवढ्या वर्षामध्ये म्हणजे शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये आपण इंग्रजी शिकण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या चार गोष्टी आहेत त्या आपण बऱ्यापैकी आत्मसात केलेल्या असतात. म्हणजे आपला शब्दसाठा बऱ्यापैकी असतो, आपण ग्रामर शिकत आलेलो असतो, प्रोनाऊन्सिएशन आपल्याला थोडंफार माहिती आहे आणि आजच्या युगामध्ये आपल्याकडे यूट्यूब असताना, वेगवेगळे चॅनल्स असताना इंग्रजी बऱ्यापैकी आपल्या कानावरून जातं, इंग्रजी प्रोनाऊन्सिएशन. आणि चौथं म्हणजे इंग्रजी कल्चर, तीही आपल्याला बऱ्यापैकी आपल्यासमोर आहे आणि आजकाल तर मीडियामुळे खूपच आपल्यासमोर आहे. तर ह्या सगळ्या चारही गोष्टी आपल्याकडे असताना मग नेमकं घोडं पेंड कुठं खातं?
तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की इंग्रजी आपली ही ॲक्वायर्ड लँग्वेज आहे, आपली मातृभाषा नाही आहे. त्यामुळं आपला इंग्रजीचा संबंध केवळ परीक्षा देण्यापुरते, अभ्यास करण्यापुरता असतो. बाकी आपण ती व्यवहारामध्ये वापरत नाहीत. त्यामुळं ही गोष्ट घडते. कुठलीही भाषा शिकत असताना त्या भाषेचा वापर आपण केला तर ती आपल्या जिभेवर बसते, आपल्या अंगवळणी पडते, आपल्या लिहिण्यात येते, आपल्या वाचण्यात येते. इंग्रजी शिकण्यासाठी आवश्यक असलेले हे जे काही चार स्किल्स आहेत, म्हणजे शब्दसाठा, ग्रामर, प्रोनाऊन्सिएशन आणि इंग्रजी कल्चर थोडंफार माहीत असणे, या गोष्टी आपण जोपर्यंत वापरात आणत नाहीत, त्याचा आपण सराव करत नाहीत, ते आपण प्रॅक्टिसमध्ये आणत नाहीत, तोपर्यंत आपल्याला भाषा येणार नाही. कारण भाषा ही जिवंत गोष्ट आहे, ही चालण्यासारखीच गोष्ट आहे. लहानपणी आपण चालण्याचा प्रयत्न करतो, सुरुवातीला तर आपल्याला चालताच येत नाही, आपण रांगत वगैरे असतो. नंतर आपण हळूहळू चालण्याचा प्रयत्न करतो. अगदी आपण आईला असं म्हणत नाही की आई, मी अगदी परफेक्ट शिकेल चालायला, कारण मला पडण्याची वगैरे भीती वाटते, तुम्हाला परफेक्ट चालायला शिकव तेव्हाच मी चालायला सुरुवात करेल. असं कधीतरी होईल का? असं कधीही होणार नाही. तीच गोष्ट भाषेची आहे मित्रांनो. आपल्याला भाषा येणं जी गोष्ट आहे ती तसंच रडत पडत झडत आपल्याला शिकावी लागणार आहे. म्हणजे असं कधीही होणार नाही की आपण कंप्लीट इंग्रजी भाषा शिकलेली आहे आणि नंतर आपण अगदी सभा गाजवत आहोत, वेगवेगळ्या संभाषणामध्ये भाग घेत आहोत, इंग्रजी फार फार बोलत आहोत, असं कधी होणार नाही. हे सगळे स्किल्स अक्वायर केल्यानंतर सुद्धा आपल्याला इंग्रजी बोलता येणार नाही जोपर्यंत आपण सराव करत नाहीत. म्हणजे भाषेचे स्किल्स असणं एक गोष्ट आहे, परंतु हे सगळे स्किल्स आपण परफॉर्म केले पाहिजेत, म्हणजे वापरात आणले पाहिजेत, आपल्या परफॉर्मन्समध्ये आणले पाहिजेत. आणि परफॉर्मन्स केल्यानंतर आपल्याला कॉन्फिडन्स येतो आणि नंतर मग आपल्याला कुणीही इंग्रजी भाषा शिकण्यापासून रोखू शकत नाही. परंतु हे सूत्र लक्षात घेतलंच पाहिजे की एबिलिटी निर्माण करणं आपल्यामध्ये, म्हणजे स्किल शिकणं, नंबर 2 ते परफॉर्म करणं, नव्हे ते परफॉर्म करत राहणं, म्हणजे सराव करत राहणं, त्याची प्रॅक्टिस करत राहणं, ते वापरत राहणं आणि त्यातून येणारा आत्मविश्वास, आणि मग या आत्मविश्वासामुळं आपलं एकूणच वाचन वाढेल, ऐकणं वाढेल, बोलणं वाढेल आणि नंतर तुम्ही हळूहळू परफेक्ट व्हाल, त्यात चांगले व्हाल. तर ही अशी एक मेथड आहे. तर ही अशी एक मेथड आहे.
याला पर्याय नाही आहे, याला दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. तर मित्रांनो, यापुढे ही गोष्ट लक्षात ठेवा की भाषा ही जिवंत गोष्ट आहे आणि भाषा ही सरावातूनच शिकल्या जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला भाषा येत नाही, समजत नाही, कळत नाही, आपलं काय होणार असं समजू नका. त्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान तुम्ही शाळा महाविद्यालयामध्ये प्राप्त केलेलं आहे. आता फक्त तुम्हाला ते आपल्या वापरात आणायचं आहे. म्हणजे आपल्याला इंग्रजी बोलत जायचं आहे, आपल्याला इंग्रजी लिहित जायचं आहे, आपल्याला इंग्रजी समजून घेत जायचं आहे आणि अशा तऱ्हेनं आपल्याला इंग्रजीवर मास्टरी मिळवायची आहे. मित्रांनो, हे करा. या संदर्भात आपले काय विचार आहेत, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते आपण मला कमेंटमध्ये लिहून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.